नाल्यात दोन तरुण बुडाले तर एक मृतदेह सापडला तर एक बेपत्ता. अन्वर नाल्याच्या केटीवेर बंधाऱ्याच्या भिंतीवरून जाताना नाल्यात बुडून दोन जण मृत्यू झाल्याची भीती व्यक्त केली जात आहे. यामध्ये एकाचा मृतदेह आढळून आला असून अनिल मुरलीधर भिल वय 17 आणि अजय साहेबराव भिल वय 18, दोघे राहणार वरखेडी हे तरुण आज सकाळी अन्वर नाल्याच्या केटीवेर बंधाऱ्याच्या भिंतीवरून जात असताना तोल जाऊन अनिल भिल हा भिंतीवरून पाण्यात पडला. त्याला वाचवण्यासाठी त्याचा मित्र अजय भिल याने देखील पाण्यात उडी घेतली व भिलाटीतील लोकांनी सदर घटना पाहताच घटनास्थळी धाव घेतली, त्याचा शोध सुरू केला, मात्र दोघेही आढळून आले नाही. सकाळी 11 वाजेच्या सुमारास अजय भिल याचा मृतदेह सापडला तर अनिल भिल याचा शोध घेतला जात असल्याचे समजते. तर घटनास्थळी API Kote, ASI Rajendra More, police Naik Shyam Kalane, police constable Dnyaneshwar Shinde हे घटनास्थळी दाखल झाले. तसेच या संदर्भात स्थानिक नागरिकांनी आपत्ती व्यवस्थापनच्या अधिकाऱ्यांना फोन करून माहिती दिली, परंतु कोणत्याही प्रकारचे आपत्ती व्यवस्थापनाकडून या ठिकाणी अधिकारी कर्मचारी कोणीही फिरकले नाही. त्यामुळे स्थानिक नागरिकांमध्ये नाराजी व्यक्त होत आहे. यावेळी सदर घटनेची माहिती मिळताच नगरसेवक संजय अहिरे, तलाठी महेंद्र पाटील, सामाजिक कार्यकर्ते कुणाल लोंढे यांनी सहकाऱ्यांसोबत मदत कार्य सुरू केले होते.
आज या ठिकाणी वरखेडी शिवार या ठिकाणी आदिवासी भिल्ल वस्ती या ठिकाणी राहत असते. या ठिकाणाहून एक बंधारा आहे. या बंधाऱ्यावरती काही दोन मुलं शौचालयासाठी गेले होते, अजय आणि अनिल.
अजय साहेबराव भिल वय वर्ष 16 आहे, वरखेडी शिवार. अनिल मुरलीधर गायकवाड वय वर्ष 17 हा देखील आहे. त्यापैकी अजय साहेबराव भिल्ल हा आणि अनिल हे दोघं शौचालय जात असताना एकाचा पाय घसरला आणि दुसरा वाचवण्याचा प्रयत्न करत असताना दोघं देखील त्या पाण्याच्या प्रवाहामध्ये वाहून गेले. या प्रवाहामध्ये वाहून गेले असताना काही वेळ स्थानिक लोकांनी शोध सुरू केला. शोध सुरू करून देखील तिथं काही कालांतराने एक अजय साहेबराव भिल वय वर्ष 16 हा त्या ठिकाणी पाण्यामध्ये आढळला. त्यानंतर अनिल मुरलीधर गायकवाड हा बेपत्ता असून आम्ही संबंधित खात्यातील अधिकारी यांना संपर्क देखील साधलेला आहे. तसेच इथं पोलीस प्रशासन व कर्मचारी हे देखील उपस्थित होते. तसेच गावातील तलाठी हे देखील उपस्थित होते. संबंधित इथं सर्व समाज बांधव व सर्व आदिवासी भिल्ल वस्ती या ठिकाणी उपस्थित राहून त्यांनी सगळं सहकार्य पार पाडलेलं आहे. त्या माध्यमातून अनिल हा बेपत्ता असून आम्ही काही संबंधित खात्यातील यांना संपर्क साधून फोन केलेला असून तरी आतापर्यंत इथं कुठलीही टीम उपस्थित झालेली नाही व पोचली नाही मदतसाठी. तर लवकरात लवकर शासनाने ही टीम इथं उपस्थित करावी हीच माझी नम्र विनंती असेल आणि ह्या गोष्टीवर लवकरात लवकर निर्णय लावावा.